Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची अतिट येथे कॉफी विथ युथ कार्यक्रमाला उपस्थिती. वाई विधानसभा मतदारसंघ संवाद दौऱ्यावर असताना श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे यांनी खंडाळा तालुक्यातील अतिट येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित कॉफी विथ युथ कार्यक्रमास उपस्थित राहून मित्रांशी संवाद साधला व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी युवा मोर्चा जिल्हाप्रमुख चिन्मय कुलकर्णी, सुरभिताई भोसले, शैलेश संकपाळ, हर्षवर्धन शेळके, तेजस कदम, अनिरुद्ध गाडवे, संजय नाना शिंदे, RY Jadhav, Ashok Changan, Ajay Bapu Dhaygude, Prathamesh Inamdar, Rishikesh Gadve तसेच इतर मान्यवर, युवा मित्र उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.